आमच्यावर अन्याय झाला, आम्ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दरबारी मांडणार व्यथा, गौरव कोटगिरी. लोहा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना गटाचे उमेदवार एकनाथ पवार यांच्या प्रचार करू नको म्हणून माझ्यावर संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी दडपण आणले होते, परंतु त्यांचे मी आदेश पाळले नाही म्हणून माझ्यावर राग होता. काल झालेला प्रकारात माझा कुठलाही सहभाग नसताना माझी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी दाद मागणार असून संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी केलेल्या आर्थिक व्यवहाराची माहिती त्यांना देणार असल्याचे माहिती शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख गौरव कोडगिरे यांनी पत्रकार परिषद अशी माहिती दिली.
माझी कोणतीही चूक नव्हती आणि मी सोडवी करत होतो, तर त्याचा मनामध्ये त्यांनी माझ्याबद्दल त्यांच्या मनात पहिलेपासून राग होता. बबनराव थोरात हे विधानसभेच्या आधीपासून, लोकसभेच्या नंतर आणि विधानसभेच्या आधी बबनराव थोरात साहेबांच्या मनामध्ये माझ्याबद्दल राग होता. मी मध्यस्थी करून त्यांची सोडवासोडवी केली आणि त्यांना जो मार बसणार होता तो मी वाचवला, तर ती माझी चूक झाल्यासारखं झालं आणि त्यांनी त्याच गोष्टीचा फायदा घेऊन मी त्यांच्यासोबत असलेले बघून त्यांनी मला काल माझी हकालपट्टी केली पक्षातून. आणि पक्षातून हकालपट्टी झाली म्हणजे मी पक्षासाठी 15, 20, 25 वर्ष जे काय माझ्या आयुष्यातले दिलेले आहेत ते काय एका दिवसात कोणी हकालपट्टी केली म्हणून माझ्या पक्षात, माझ्या मनातून पक्षाबद्दलचं प्रेम हे संपणारं प्रेम नाही आहे. आदरणीय उद्धव स्थितीमध्ये आम्हाला पक्षाला ब्लॅकमेल करायचं नाही, त्रास द्यायचा नाही किंवा आम्ही कोणत्याही पदाची डिमांड केलेली नाही. आदरणीय अंबादास दानवे साहेब जेव्हा नांदेडला आले होते त्यावेळेला मी स्वतःहून सांगितलं होतं की साहेब, मी पदावर काम करणार नाही, मला स्थानिकचं नेतृत्व मंजूर नाही. आणि हे मी पत्रकार परिषद सांगायचं नव्हतं, पण आज मला मजबुरीने सांगावं लागत आहे. त्यावेळेला मी सांगितलं की मला स्थानिकचं नेतृत्व मंजूर नाही साहेब, मी काही काळ शांत बसतो आणि मला पद नको आहे. बद्दल आदित्य साहेबाबद्दल जे काय बाजू मांडावं वाटली आणि पक्षाची बाजू मांडावं वाटली ती मी मांडेल. आणि तेव्हापासून मी शांत होतो. काल रेस्ट हाऊसला संपर्क प्रमुख आले, बैठक आहे असा मेसेज होता म्हणून आम्ही तिथं आलो. मी बोलून निघून जात असताना बंडूभाऊ खेडकर यांचा एंट्री झाली आणि त्यांनी आल्याबरोबर एक दोघांची शिवीगाळ झालेली होती बहुतेक फोनवर. बंडूभाऊला ते काहीतरी वाकडं बोलले होते, मग बंडूभाऊ त्यांना बोलले. त्या काय वाद झाला होता नेमकं माहीत नाही. आम्ही सोडवा सोडवीचीच भूमिका घेतली. मध्ये कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी त्यांना पद द्यावं लागतं, त्यावेळेला पद दिलं जातं. हे सगळ्या मी पुरावे आणलेले आहेत सोबत, हे पुरावे आहेत, ज्याला कोणाला लागले त्यांना मी देतो. त्याच्यानंतर त्यांनी मला ही त्यांची टॅक्स पावती भरलेली आहे घराची आणि ही माझ्या म्हणण्यावर भरलेली आहे. आणि हा सगळा प्रकार तर एकनाथ दादाला माहीत सुद्धा नाही की हे पैसे जे भरलेत ते आम्ही आमच्या लेवलवर भरून आमच्या आम्ही लेवलवर लाख 2 लाख रुपयासाठी पक्षातून एखादा व्यक्ती नाराज होऊन निघून जाऊ नये, कारण त्यांना पक्षात येऊन एकच वर्ष झाला होता, त्यामुळे तो व्यक्ती पक्ष सोडून जाऊ नये या भावनेतून आम्ही आमच्या लेवलवरच तडजोड करून ते पैसे भरून टाकले होते. बूथवर बसवायचं आहे आणि बूथ यंत्रणा आपल्याला पूर्ण सज्ज पाहिजे, आपला उमेदवार असेल असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता सौ संगीताताई विठ्ठल पाटील त्यांना उमेदवारी दिली. सगळ्या पक्षाच्या आम्हाला तर उमेदवारी पाहिजे नव्हती, आम्ही पक्ष उमेदवारीसाठी इच्छुकही नव्हतो. जे कोणी इच्छुक होते आम्ही त्यांना समर्थन केलेलं होतं. बंडूभाऊ खेडकर, दत्ताभाऊ कोकाटे, दत्ताभाऊ कोकाटेचा तर अतोनात छळ.
त्याच्याबद्दल आम्ही आमची सविस्तर बाजू मांडलेली आहे. आणि आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे, तर आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही पक्ष सोडून कुठेही जाणार नाहीत, आम्ही पक्षातच आहोत. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर बसून उपोषण करावं लागेल आणि आम्हाला न्याय मागावा लागेल, याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे पर्याय नाही. नाही, त्यांनी पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाहीत. हो, ते मीच भरायला लावलेले आहेत. 1 लाख रुपयाच्या वरची रक्कम आहे भरवलेली आहे. किती 67,000, 68,118 आणि 9,822. 1 लाख रुपयाच्या जवळ मी भरलेले आहेत, ते स्वतः पैसे भरायला लावले, राहुल चंदेंच्या खात्यावरून भरलेले पैसे आहेत. नाही, आता मी पक्षप्रमुखांकडे वेळ मागणार. आता उद्धव साहेबांचा 27 तारखेला वाढदिवस आहे, तर त्यामुळे आता 27 तारखेच्या नंतरची तारीख मिळेल. जेव्हाही आम्हाला तारीख मिळेल तेव्हा आम्ही पक्षप्रमुखांजवळ जाऊन आमची बाजू मांडू. ते सांगितलं ना मी की मी एकनाथदादा पवार यांचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. सीट निवडून यावी, जिल्ह्याला एक नेता मिळावा, चांगला माणूस होता, पक्षात आले होते, त्यांना निवडून आणणं आमचं कर्तव्य होतं. उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून आले होते आणि जे पक्षप्रमुखावर विश्वास ठेवून पक्षात येतात त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत काम करणं हे शिवसैनिकाचं कर्तव्य आहे. बबन थोरात. हो, बंडू भाऊची आणि त्यांची बाचाबाची झाली, मारहाण झाली, एक दुःखा धक्काबुक्की झाली, मारहाण. नाही, मी फक्त सोडवा सोडवी केली, मी त्यांना काही मारहाण केलेली नाही, माझा काही मारहाणीत रोल नव्हता, काहीच नाही. मी फक्त हो हो.